मंडळी, तर आता आम्ही लॉजमधून तयारी करून आलोय खाली आणि या इथे मंदिर आहे, तिथे आता दर्शनाला जातोय आम्ही. आणि वातावरण असं म्हणजे गुमसुम वातावरण, शांत वातावरण आहे आणि थंडी आहे भरपूर, त्याच्यामुळे आमचे चेहरे पण सुजल्यासारखे झाले आहेत. आणि हे बघा, ही मंडळी पण आमच्या बरोबर आहे. याच्या
कुठून?
हां, वलवेलीवरून आल्यात ही. थांबा, एक थंडी आहे एवढी, इथे भरपूर थंडी आहे. हे बघा, स्वेटर वगैरे घालून राहायला लागतं. आणि आता जातो या मंदिरात दर्शनासाठी आम्ही.
रामाचं मंदिर आहे.
रामाचं मंदिर आहे, घेतात दर्शनाला.
जातात.
आणि हे बघा, रामाचं मंदिर आहे, हे सीताभूमी आहे ही. आणि किती छान मंदिर आहे बघा रामाचं, एकदम म्हणजे प्रसन्न वाटतं. आणि सीतेचं स्वयंवर पण ह्याच क्षेत्रात झालेलं आहे. आणि राम, लक्ष्मण, सीता असे इथं मूर्ती आहेत. आणि त्यांचं म्हणजे घडण पण वेगळीच आहे आपल्या भारतापेक्षा ह्या मूर्त्यांची. आणि सजावटीचं हे पण जरा वेगळं आहे. तर किती छान आहे बघा मंदिर. राधाकृष्णाच्या पण खाली मूर्त्या आहेत ह्या.
बोला.
आणि बघा, सगळीजण आम्ही मिळून फोटो काढतोय आता. आणि मंदिर पण किती छान आहे मागे बघा एकदम. आणि हे आहेत या आश्रमात, दुसरे पण आश्रम आहेत, आम्ही ह्या आश्रमात थांबलोय. आदिवासी जानकी नाही काय, श्रीराम जानकी सुडीकुटी या आश्रमात आम्ही थांबलो आहे. आणि दुसरी लोक दुसऱ्या आश्रमात थांबले. आश्रम आहे, हा 3 आश्रम आहे तिथे. तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी लोक थांबले आहेत 3 आश्रमामध्ये. आणि आता आमची चालली तयारी दुसऱ्या पारायणाला दुसऱ्या आश्रमात जायची. थोडं 5 मिनिटाचं अंतर आहे, तिथं चाललोय आम्ही. हा,
87 61 51.
ही बघा, ही मुलगी आमच्या बरोबर आले आणि एवढा छान कीर्तन केला हिनी. किती लहान आहे बघा, किती वर्षाची आहे? 16 वर्षाची आहे आणि पेणची आहे. एवढं छान कीर्तन केला, मस्त कीर्तन केलं.
चौथीला होती ना तेव्हापासून ती कीर्तन करते.
तुम्ही आई का?
चौथीला होती तेव्हापासून.
पेणला कुठे?
पेन आपली वाशी वडखल, वडखल नाही आपला वडाव.
तुम्ही येता का तिकडं? कधी आल्यावर या.
हा, मग शिकली.
आता येणार ना कीर्तनाला? नक्की या. म्हणून तर मी सांगितलं ना.
कीर्तन कुठे शिकली?
हो काय?
संजय महाराज पाटेकर.
ए चहा चहा कोणा? संजय महाराज वारदोली
तिथंच राहायचं.
हा.
हा हा, माहिती आहे.
हेच संजय महाराज इथं आहेत रामायणाचार्य त्यांच्याकडेच.
पहिल्यापासून मग त्यांच्याकडे राहिली.
हा,
त्यांच्या इथेच.
हो, शिक्षण पूर्ण त्यांच्या इथंच मग का तिथून शाळा दुसरी?
त्यांनी शिकवलं. हो. तिथे शाळा पण होती, पण दादा शिकवायचे त्यांच्यासोबत.
हा ना, छानच मस्त.
तिथं मुली होत्या, 5-6 मुली होत्या आणि मुलं होती. आणि त्यांची मिसेस पण मस्त चांगलं शिकवते, गायन म्हणजे असं वगैरे, पेटी वगैरे शिकवते.
हो का? नाही, छानच. काल बघ ऐकून एकदम मस्त मस्त वाटलं.
बरं वाटलं. चहा घे बाय.
हो का? सगळी मंडळी स्वेटर घेतात. इथे दुकानं आहेत स्वेटरची आणि असं मार्केट आहे. बोला. आता चाललोय बघा आम्ही धनुष्यधामला आणि काका काकी बसले आहेत आणि इकडे आम्ही दोघं बसलोय आणि ते दुसरे काका आलेत आमच्या बरोबर, सोयरे, या काकांचे सोयरे ते पण आले.
सोयरे आमचे आहेत.
आणि 3 दिवस झाला आम्ही सूर्य बघितला नाही इथे.
सॉरी, इकडे बघा. हा, ते बघतात
सूर्य काय उगवलेला आम्हाला दिसलाच नाही, एवढी थंडी आहे.
पाताल गंगा ये पानी सूखे वाले अनिष्ट होने खाले यताबाट आएर दर्शन गर्नु।
तो पहिल्यापासून घेते.
ल पुजारी को जो इधर से जाओ भैया, ऐसे जाओ, ऐसे परिक्रमा हम बता रहे हैं, आ जाओ परिक्रमा करके।
इकडे बघ. मी केवढी या. कशात तरी बघे.
हे बघा, हे धनुष्य आहे,
इधर देखो, इधर देखो, ये लो भैया।
इथे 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 त्या कुंडातलं पाणी घ्यायचं आणि डोक्यावर
राम भगवान ने धनुष तोड़ा ना, तोड़ा जनक
धनुष्य आहे.
दाहिना रामेश्वरम गया तमिलनाडु, और बायां पाताल जनकपुर, धनुषागर, ये मध्य भाग, ये झाड़ है ना पूरा धनुषी पर है, ये बढ़ रहा है, लंबाई बढ़ता जा रहा है, धनुष बढ़ रहा है, वो भी नया निकल रहा है वहाँ त्रिशूल के पास। ऐसे देखने में लगता है जैसे रुद्राक्ष हो ना, उस रूप में ना पाथर है ना लोहा है।
हा,
यहाँ एक कुंड है पाताल गंगा, वही पानी सूख जाता तो हमारे देश पर संकट है, समय ठीक नहीं है। वहीं दर्शन करो,
जैसा कोरोना के पहले हुआ था।
हे आहे धनुष्य आणि धनुष्याचा बघा वाढत वाढत जातो खडक, रुद्राक्षाच्या स्वरूपात आहे हा. आणि ते वाढत वाढत जातो खडक. आता तिथं एकदम म्हणजे लास्टला नवीन निघालाय बोलता आणि असं हा वाढतो खडक.
आणि इथे पाया पडतात सगळी. माझं पाया पडून घेतले. तिथं आहे त्रिशूल. हे बघा, हे ह्या स्वरूपात देव आहे आणि हा त्रिशूल आहे. आणि तिथे गंगेचं पाणी येतं,
पाणी.
पाणी निघतो तिथे.
याच्यात घ्या. काय आता
ते
इथं काय
जेवण तू घे.
धनुष्य जेव्हा पडलं तेथे इथं पाणी निघालं आणि मग ते आपल्या अंगावर शिंपडून आपण शुद्ध व्हायचं आहे, असे इथे प्रथा आहे.
नाही, पाणी नाही काढत काका. ओम नमः शंभो शिव
आणि ज्या दिवशी हा पाणी इथला सुकेल तेव्हा त्यांच्या देशावर संकट येतो, आपल्या पूर्ण म्हणजे
शंभो शिव. पोरांना घेऊन जा ना. हो, बाटली घेऊन जा.
जगावर.
जगावर संकट येतं असं त्यांचं म्हणणं आहे.
शंभो शिव हर हर महादेव. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, सीताराम जय जय राम, सीताराम जय जय राम, हरे राम
त्याचीच घे ना मुलाखत.
घेतली.
राम राम राम, हरे राम.
आणि इथं पूर्ण हे बघा धनुष्य कसं निघालं एवढं पूर्ण.
हळू घे, हळू, असं पूर्ण हळूहळू घे. एवढी फास्ट चालतील तेवढं कसं दिसेल.
हा तेच होते.
ये ना पत्थर है ना लोहा है, ऐसे ही धातू है.
मग धातू आहे हा?
या धातूचं काय समजत नाही. हे कुठली धातू किंवा दगड किंवा काय आहे ते कळत नाही.
हा धातू आहे ते.
रुद्राक्षसारखा सगळा त्याचा
ना लोखंड ना हे असा धातू आहे हा.
हे दरवर्षी दरवर्षी थोडा थोडा वाढत चाललेला आहे. हे धनुष्याच्या आकाराचा आहे.
ते झाड आहे ते धनुष्याच्या वरती आहे ते.
आ रहा है ना लोहा में आ रहा है। अब विष्णु पुराण वर्णन किया है कि दधीची मुनि के हड्डी से बना था धनुष।
सीता लक्ष्मण इधर हुआ, भरत शत्रुघ्न इधर है, नीचे में हनुमान जी। चारों भैया है यहाँ पर।
हे प्रसाद आहे. दान पेटी. हे बघा नेपाली पैसे आहेत सगळे याच्यात, इंडियन पण आहेत थोडे. हे आहे बघा जानकी मंदिर आणि इथं राम, लक्ष्मण, सीता आणि भरत आणि शत्रुघ्न असे चार मूर्ती आहेत. आणि हे बघा राम मंदिर ह्या प्रकारे इथं रामाने धनुष्य तोडलेला आणि एक तुकडा इथे पडलेला आहे धनुष्य. हे आहे शंकराचं मंदिर.
आणि मंदिराच्या पाठीमागे नंदी आहे इथे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि हे आहे श्री श्री मा पार्वती मंदिर. छान शैलीमध्ये मंदिर आहे. हे आहे पार्वती मातेचे मंदिर. बघा, छान पद्धतीत आहे.
तिथं थांबा, मी येते.
आणि इथे तळा शेषनाग बघा, इथे शेषनाग बघा किती छान आहे.
काय साप नाही कुठे हो? हा बघ, मला शंभो दिसला.
कुठे आहे?
नागदेव.
सगळी मंडळी आले ती आश्रमात असतात शिकण्यासाठी मुलं. हे बघा.
पोरांचे घे.
हा, तेच करतात. आणि ही सगळी मुलं आश्रमात शिकण्यासाठी असतात. हे बघा.
त्यात इथला पण आहे, तिथला पण आहे.
व्हिडिओ करता.
हा.
युट्यूबला टाकणार.
हा.
हा नाव.
माझं नाव
तुझं काय नाव?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
माझं नाव हरी.
हरी, रामकृष्ण हरी. तुझं?
नीट करा ना.
आशिष रवींद्र गायकवाड. जय हरी.
2 मिनिटं हे कर ना सब.
रामकृष्ण हरी. मी दीपक भगवान बेंद्रे, विश्वधर्म वारकरी शिक्षण संस्थेतला विद्यार्थी. आमच्या संस्थेमध्ये 42 ते 40च्या वरती विद्यार्थी आहेत आणि आमच्या संस्थेमध्ये सर्व मुलांना असं मोफत शिक्षण दिलं जातं. राहणं, खाणं, पिणं सर्व मोफत असल्याकारणाने आमचा सर्व खर्च आमचे गुरुवर्य करतात आणि आम्ही त्यांच्यामुळे आम्ही इथपर्यंत आलो, नेपाळमध्ये फिरायला आलो आणि फिरल्याबद्दल जे काही गुरुवांचं नाव संजय महाराज पाटील, रामायणाचार्य संजयजी महाराज पाटील, गाव वारदोली, प्रबलगडाच्या पायथ्याशी त्यांचं गाव आहे आणि ते सर्व विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देतात.
सप्ताह.
40 ते 42 विद्यार्थी आमच्या संस्थेमध्ये आहेत. रामकृष्ण.